आम्हाला का। माझं तुम्ही परमनंट घास करायचं आणि विरोधात आले आणि माहोल माझ बोलाय सोशल साईडवरती फोनवरचे खातात अरे फोनवरच्या खासदारानं कोरोनामध्ये मेलेल्या माणसाला जेवण केले हे फोनवरच केलेलं आहे माणसं मारायचे होते मारणाऱ्या माणसासाठी दादानी फोन केलं आणि बेड उपलब्ध करून दिलेला तो पाट्य ओमराजे दादा परमनंट खासदार लोक मात्र आरक्षण अरे पक्षाची गुलामी स्वीकारून आरक्षणावर तुम्ही तोंड